जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त परभणीवासियांना बांधवांनो, आज मी आपल्या समोर आलो आहे एक वेगळा विषय घेऊन. विषय आहे संभाजी ब्रिगेड परभणीचं पुनर्गठन, पुनर्बांधणी. तर बांधवांनो, प्रदेश अध्यक्ष मनोजदादा आखरे तसेच प्रदेश सचिव सौरभदादा खेडेकर यांच्या सूचनेवरून आपल्या परभणीमध्ये उद्या आपल्या परभणीचे हिंगोलीचे संपर्क प्रमुख माननीय शिवश्री उपाडे सर आपल्या परभणीमध्ये येत आहेत. तेव्हा समस्त परभणीतील चळवळीतील तरुणांना, शिवप्रेमी असतील, सर्व 18 पगड जातीतील सर्व बांधवांना विनंती आहे, मावळ्यांना विनंती आहे, ज्याला कोणाला कुठल्याही पदावर येण्याची इच्छा आहे त्यांनी उद्या 12 ते 1 या दरम्यान, 12 ते 2 या दरम्यान आपल्याला मीटिंगला यायचं आहे आणि या मीटिंगमध्ये आपल्या मुलाखती आपल्याला द्यायच्या आहेत. कारण असंख्य मावळे आहेत आपल्या तमाम मराठा बहुजन समाजामध्ये, 18 पगड जातीमध्ये आणि संभाजी ब्रिगेड हे विचारांचं परिवर्तनाचं एक काहूर आहे आणि संभाजी ब्रिगेड आता एक पक्ष म्हणून उतरलेले आहे. बांधवांनो, पुढे येणाऱ्या ज्या काही स्थानिक निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पुढे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, या दरम्यान संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जे कोण इच्छुक असतील येणाऱ्या काळामध्ये त्यांना एकतर पुनर्बांधणी पदांची आहे, त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष निवड होणार आहे, महानगराध्यक्षाची निवड होणार आहे, तालुका अध्यक्षांच्या निवडी होणार आहेत. इच्छुक असणाऱ्या सर्व उमेदवाराला अनेक जवळपास 30-40 पदांची नियुक्ती होणार आहे आणि योग्य मुलाखतीनंतर वरिष्ठ आपली दखल घेतील, त्याच्यानुसार आपली निवड नंतर करण्यात येईल. बांधवांनो, तेव्हा पुन्हा एकदा सर्वांना, जुने जाणते चळवळीतील संभाजी ब्रिगेडचे असतील, 18 पगड जातीतील असतील, सर्वांना विनंती की आपण संभाजी ब्रिगेडच्या या उद्याच्या मीटिंगला यायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.